सन्मान नवदुर्गांचा असोसिएट श्री दीपक साडीज, एक छत्र अनेक वस्त्र.
नमस्कार, मी नम्रता वागळे. पुढारी न्यूजच्या सन्मान नवदुर्गांचा या नवरात्र विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. नवरात्रीमध्ये नवीन साडीची घडी मोडणं, ठरलेल्या वारानुसार त्या रंगाची साडी नेसणं अशा हौशी महिला वर्ग अगदी आनंदानं करत असतो आणि ती साडी जर पैठणी असेल तर तो दुग्ध शर्करा योग, आहा हा क्या बात आहे. पैठणीचं खरं तर प्रत्येक स्त्रीच्या मनामध्ये एक विशेष असं खास असं आठवणीतलं एक स्थान असतं आणि पैठणीचा इतके वर्षांपासून जो चालत आलेला वारसा आहे तो वारसा जपण्याचं काम करतायत अस्मिता गायकवाड. अस्मिता गायकवाड यांनी फक्त या पैठणीचा वारसाच जपला असं नव्हे तर त्यांनी महिला विणकरांची फौजही तयार केलेली आहे. तर पैठणीभोवती आपलं करिअर गुंफणारी आजची आपली दुर्गा आहे अस्मिता गायकवाड. अस्मिताताई, आपलं खूप खूप स्वागत आहे पुढारी न्यूजमध्ये आणि सर्वप्रथम आपल्याला नवरात्रीच्या खूप शुभेच्छा.
Thank you.
आजवर आम्ही बघत आलोय की महिलांना अगदी महिलांना करिअरची ज्या वेळेला निवड करायची वेळ येते, डॉक्टर बनतात, इंजिनियर बनतात, ॲस्ट्रॉनॉट बनतात, पण करिअर पैठणी हे करिअर निवडणं कुठून आली, कुठून हा विचार आला, कशामुळे या क्षेत्रात करिअर करावं असं वाटलं?
धन्यवाद. तुम्हाला सुद्धा नवरात्रीच्या खूप शुभेच्छा. मी माझं करिअर पैठणीमध्ये निवडताना पैठणी एक कला आणि व्यवसाय असं त्याच्याकडे पाहिलं.
बर
एक उद्योजक बनण्याची इच्छा होती आणि पैठणीचा वारसा मला आईकडून आणि वडिलांकडून दोन्ही घरांकडून मिळाला, कारण माझे आई वडील दोघंही येवल्याचे आहेत आणि दोघांच्याही घरात दोन तीन पिढ्या मागे पैठणीशी संबंधित काम होत होतं, त्यातून मला ती प्रेरणा मिळाली.
बर पैठणीचा हा वारसा जपणं म्हणजे नेमकं काय केलं जातं, कारण लोकांना या पैठणीचा इतिहास माहिती नाहीये, तो इतिहास थोडासा सांगा आणि हा वारसा जपणं का महत्वाचं आहे?
पैठणीचा इतिहास सातवाहन काळापासून सुरू होतो. सातवाहन काळामध्ये पैठण ही सातवाहनांची राजधानी होती, अतिशय श्रीमंत होती.
हो.
त्या काळी पैठणी विणणं आणि ती परिधान करणं हे राजा महाराजांचं काम असे, कारण तेव्हाचा जी जरी होती ती पूर्णपणे सोन्याची असायची, सोन्याचा मुलामा दिलेली असायची.
बर
जे रेशीम होतं ते अतिशय महाग होतं, दुर्मिळ होतं. अशा काळापासून पैठणीचा इतिहास सुरू होतो. खूप वर्ष राजे महाराजे, निजाम, आधी सातवाहन, नंतर पेशव्यांपर्यंत अनेकांनी पैठणीचा आस्वाद घेतला आणि त्यांनी पैठणीला राजाश्रय देखील दिला.
पेशव्यांनंतर इंग्रजांच्या काळामध्ये जेव्हा हळूहळू स्वातंत्र्यानंतर लोकशाही आली तेव्हा पैठणी ही लोकाभिमुख व्हायला लागली, कारण तिला ग्राहक हा राजा महाराजा न मिळता सर्वसामान्य लोक मिळायला लागले.
हम्म बर बर सर्वसामान्यांमध्ये ही पैठणी ज्या वेळेला पोहोचली, काय काय बदल तोपर्यंत घडलेले होते? कारण आता जे आपण वेगवेगळे सिंथेटिक कलर्स या पैठणीमध्ये बघतो, पूर्वी काही सुद्धा असे कलर्स असायचे, रंग किंवा त्यावरच्या डिझाईन्स, यामागची प्रेरणा काय होती पूर्वी आणि आत्ता काय फरक आहे यामध्ये?
पूर्वी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शेकडो वर्षांपूर्वी काही सिंथेटिक रंग नव्हते. मुळात कपड्यामध्ये व्हेरिएशनही खूप कमी होतं आणि रंग फुला पानांच्या रसापासून ते कुटून त्यापासून नैसर्गिक रंग बनवले जायचे. जसं विणकाम ही एक अभिजात कला आहे, तसं कापड सुंदर रंगात रंगवणं ही पण एक अभिजात कला आहे.
बर
आणि ते पैठणीच्या बाबतीत येवल्यामध्ये आणि पैठणमध्ये होत होतं. जसा काळ बदलला तसं वेगवेगळे केमिकल कलर आले आणि नैसर्गिक रंग हे टिकत नाहीत, कृत्रिम रंग हे दीर्घकाळ टिकतात. नैसर्गिक रंगांपेक्षा कृत्रिम रंग चमकदार असतात, त्यामुळे ते अधिक लोकप्रिय झाले.
हम्म
आत्ता नैसर्गिक रंगात सुद्धा काही ठिकाणी पैठणी विणली जाते, परंतु त्याला मर्यादा आहेत. कृत्रिम रंगांमध्ये तुम्हाला प्रचंड व्हरायटी मिळू शकते, नवनवीन रंग तयार होत राहतात.
हम्म
पुन्हा पैठणीचा ताना आणि बाणा हा बहुतांश वेळा वेगवेगळ्या रंगात असतो, त्यातूनही नवीन ज्याला आपण रंगछटा म्हणतो की वेगवेगळ्या शेड्स तयार होणं हे होत राहतं.
पैठणीमध्ये म्हणजे पैठणी नावावरूनच पैठण या गावाशी त्याचा संबंध जोडलेला आहे, तुम्ही इतिहासही आत्ता सांगितलात. सुरुवातीच्या काळात म्हणजे आता आपण बघतो की जरतारीचा मोर वगैरे ह्या फॅशन्स आपण पैठणीमध्ये बघतो, पूर्वी काळी पण अशाच मोराच्या वगैरे डिझाईन्स होत्या. काय मोटिव्ह होतं त्या डिझाईन्स मागे?
पूर्वी जेव्हा सातवाहनांचा काळ होता तेव्हा पक्षी, फुलं, पानं होतीच, पण त्या काळामध्ये अजंठाच्या लेण्यांमध्ये जी वेगवेगळी सुंदर चित्र काढली जायची, नक्षी काढल्या जायच्या, त्यांचा परिणाम होता त्या सगळ्या चित्रांवरती.
हम्म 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 हम्म
आणि भारतामध्ये वेगवेगळे राजे बदलले त्यानंतर, तर निजामांच्या मुघलांच्या काळात त्यांना जे आवडायचे मोटिफ्स त्यांचा प ते तशी चित्र, परिंदा वगैरे अशी चित्र पैठणीवर दिसतात.
हम्म बर हम्म
मोर हा गेल्या शंभर वर्षात, साठ सत्तर वर्षात आलाय असं आपण म्हणूया.
अरे वा, क्या बात आहे. पैठणीमध्ये यंत्रमाग आणि हातमाग ह्या दोन्हीवरती पैठणी तयार होतात की हातमागाचीच खासियत आहे पैठणी बनवण्यामध्ये?
पैठणी हा शब्द आणि पैठणी हा ज्याला जॉग्राफिक इंडेक्स सरकारने दिलाय, म्हणजे एखाद्या वस्तूची व्याख्या करायची असं जर आपण ठरवलं तर जी हातमागावरच बनते आणि जिच्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण हस्तकला आहे.
हम्म
कारण हातमागावर बनारसी साडी पण बनते, कांजीवरम साडी पण बनते, पण तिला आपण पैठणी म्हणत नाही.
हम्म खरंय.
मागून पुढून सारखी दिसणारी, हातमागावर बनणारी पैठण पैठणी वीव ज्याला आपण म्हणतो, अशा विशिष्ट विणीच्या साडीला पैठणी म्हणतात.
बर,
यंत्रमागावरच्या पैठणी सारख्या दिसणाऱ्या साडीला आपण पैठणी म्हणू शकत नाही.
क्या बात आहे. म्हणजे बरेचदा जो महिलांना दुकानामध्ये गेल्यानंतर प्रश्न पडलेला असतो पैठणी खरेदी करताना की ऑथेंटिक पैठणी आहे का, मी जी साडी घेतेय, मी जे काही पैसे यामध्ये गुंतवणार आहे ती ऑथेंटिक पैठणी आहे का, हा फरक नजरेला कळतो, कसा ओळखायचा हा फरक?
हो, थोडा बारकाईने पाहिल्यावर कळतो. पैठणीचा जो पदर आहे तो मागून पुढून सारखा दिसतो, मागच्या बाजूला धागे दोरे दिसत नाहीत.
हम्म हम्म
अगदी म्हणजे फुलाची पाकळी पुढच्या बाजूनी जर तुम्हाला लाल दिसत असेल त्या पदरावरची, तर ती पाकळी मागच्या बाजूनी पण लालच आहे आणि आजूबाजूला कोणतेही धागेदोरे नाहीयेत, असं असेल तर ती खरी पैठणी.
हम्म
या व्यतिरिक्त दुकानात खरेदी करताना तुम्ही दुकानदाराकडे शुद्ध रेशमाची गॅरंटी म्हणून गव्हर्नमेंटचा सिल्क मार्क मागायला हवा आणि हातमागावरच विणलेली साडी आहे यासाठी सरकारने हॉल हँडलूम मार्क काढलाय, तो पण तुम्ही मागू शकता.
हम्म एवढ्यावरच तुम्ही थांबला नाहीत, तर तुम्ही स्वतः अनेकांना हे विणण्याचं ट्रेनिंग दिलेलं आहे, विशेषतः महिला वर्गाला. तर याची सुरुवात कशी झाली आणि असं ही विणकरांची फौज तयार करणं ह्याची प्रेरणा काय, का करावं असं वाटलं एवढं सगळं?
येवल्या येवले भागामध्ये आदिवासी मुलं भरपूर आहेत की जी रोजगाराच्या शोधात असतात.
हो.
पैठणी हा व्यवसाय विशिष्ट समाजापुरता अनेक वर्ष मर्यादित होतं. ज्यांच्या घरामध्ये पूर्वी हातमाग असायचे त्यांचीच पिढी पुढे शिकायची.
हम्म
याच्यामध्ये वर्गीकरण असायचं, प्राथमिक गोष्टी, तयारीच्या गोष्टी महिला करतात आणि विणकाम पुरुष करतात.
हम्म बर.
नवीन पिढी जी येते त्यांना आपण रोजगार देऊ शकतो पैठणीच्या मार्फत, पण त्यांना ट्रेनिंग देण्याची गरज आहे.
हो.
तर ते ट्रेनिंग देण्याचा प्रकल्प आपण सुरू केला येवल्यामध्ये.
बर, आता किती जणांना ट्रेनिंग देण्याची तुमची फॅसिलिटी आहे, किती जणांना आतापर्यंत तुम्ही हे प्रशिक्षण दिलेलं आहे?
आत्तापर्यंत साधारण पाचशे आदिवासी विद्यार्थ्यांना मी प्रशिक्षण दिलेलं आहे.
वाव.
महिलांचा आकडा स सर्वसाधारणपणे जसं सगळीकडे कमी असतो तसं इथेही कमी आहे, कारण घरातून बाहेर पडणं आणि वर्षभर दुसरीकडे हातमागावर जाऊन विणणं हे महिला वर्गासाठी अवघड असतं.
हम्म हम्म
परंतु जेव्हा आपण एखाद्या पुरुषाला ट्रेनिंग देतो, एखाद्या विद्यार्थ्याला ट्रेनिंग देतो, तर ही कला अशी आहे की जेव्हा तो त्याच्या घरी हातमाग टाकतो तेव्हा तो त्याच्या पत्नीला शिकवतो, शक्य असेल तर बहिणीला शिकवतो, भावाला शिकवतो आणि अशा प्रकारे एका कुटुंबातल्या अनेक व्यक्तींना रोजगार उपलब्ध होतो.
हम्म खरंय. नाही, हा खूपच मोठा विचार या सगळ्या मागचा आहे.
तुमच्याकडे स्वतःकडे आत्ता हातमागावरती पैठणी विणण्याचं काम होतं. एक पैठणी जर हातमागावर विणायची असेल तर एका विणकराला साधारण किती दिवस लागू शकतात, किती कष्ट आहेत यामागे?
कष्ट खूप आहेत. त्याच्या मागे जर जी तयारी असते ती कोणाला दिसत नाही. जनरली हातमाग म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर फक्त एक विणणारा व्यक्ती येतो आणि त्या हातमागाचा खट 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 आवाज येतो.
हो.
परंतु रेशीम खरेदी करणं, ते रंगवणं, त्याचा ताना वेगळा तयार करणं, बाणा वेगळा तयार करणं, त्याच्या जरीची तयारी करणं, ह्या अशी अनेक प्रिपरेशन असतात.
हम्म
त्याच्यामध्ये वेगवेगळे स्किल्ड वर्कर इन्व्हॉल्ड असतात.
हम्म
घरातला महिला वर्ग सपोर्ट करत असतो.
हम्म
सगळ्या तयारीनंतर हातमागावरती पैठणी विणली जाते. तयारीचा जरी वेळ सोडला तरी पैठणी विणण्यासाठी कमीत कमी पाच ते सहा दिवस, चांगला अतिशय दर्जेदार जर कारागीर असेल तर सर्व सगळ्यात साधी जी पैठणी आपण म्हणू ती पैठणी विणायला पाच ते सहा दिवस लागतात. त्याच्यामध्ये पैठणी विणणारा एक कारागीर आणि पदर विणणारा एक कारागीर असं एका साडीमागे दोन विणकर असतात.
बर, क्या बात है. म्हणजे बरेच जण ज्यावेळेला पैठणी खरेदी करायला जातात त्यावेळेला पैठणीच्या किमती एवढ्या जास्त का, ह्या प्रश्नाचं उत्तर मला वाटतं तुम्ही आत्ता दिलेलं आहे.
आणि कच्चा मालही महाग असतो. पैठणीसाठी वापरलं जाणारं रेशीम साधारण पाच साडेपाच हजार रुपये किलो आहे.
बर.
त्याच्यासाठी वापरला जाणारा जर तो देखील महाग आहे.
हम्म पैठणी ही आता फक्त साडीपुरती मर्यादित राहिलेली नाही आहे, तर इंडो वेस्टर्न जी फॅशन आहे त्याच्यामध्ये सुद्धा पैठणीची जी विविंग आहे, जे कापड तुम्ही विणता हातमागावरती, त्या फॅशनने एंट्री केलेली आहे. तर पैठणीचा हा बदललेला आयाम कसं बघता तुम्ही त्याच्याकडे?
होय.
तुम्ही त्यामध्ये काही काम करताय का?
खरं तर मी जेव्हा येवल्यामध्ये काम करायला सुरुवात केली तेव्हा साडी हा एकमेव गोष्ट होती जी विणली जायची.
हम्म
मी स्वतः माझ्याकडे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असल्यामुळे आणि मीच प्रशिक्षण देत असल्यामुळे मी स्वतःच त्याच्यातल्या बऱ्याच गोष्टी इनिशिएट केलेल्या आहेत.
बर.
आम्ही पैठणीपासून कुर्ता मटेरियल बनवलं, पर्सेस बनवल्या, दुपट्टे बनवले. ह्या सगळ्याला कुठेही मशीनचा सपोर्ट नसतो, सॉफ्टवेअरचा सपोर्ट नसतो. प्रत्येक गोष्ट मॅन्युअली मॉनिटर करावी लागते.
हम्म
प्रॉडक्ट बनून आल्यावरती काय अडचणी येतात हे सगळं आधी मनात त्याची ब्ल्यूप्रिंट तयार असावी लागते. साडीचं सगळं सेट होतं कारण वर्षानुवर्ष साडी बनायची, पण या सगळ्या गोष्टींचं तसं नव्हतं.
हम्म
त्यांच्या मोजमापांचा अभ्यास करून, हातमागाच्या मोजमापांचा अभ्यास करून आपण ते डिझाईन केलं. आणि आता कॉमन झालंय, आता सगळीकडे बऱ्याच लोकांना त्याची सवय झाली आहे की आता पैठणीत सगळं मिळतं, तुम्ही जे मागाल ते मिळतं.
हम्म क्या बात आहे. तुम्ही कितीही म्हटलात म्हणजे वारसा जपणं हे एक मोठा तुमचा रोल आहेच, मात्र कितीही म्हटलं तरी हा बिझनेस आहे, व्यवसाय आहे. एखादी नवी गोष्ट ज्या वेळेला आपण ट्राय करतो तो व्यवसाय उभा पटकन राहतो, पण पुढे त्या व्यवसायाला चालवत ठेवणं आणि यशस्वी चालवत ठेवणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
पैठणीचं बदलतं रूप, पैठणीची मागणी, पैठणीची बदलती फॅशन, ह्या सगळ्यामध्ये हे व्यवसायाचं गणित कसं मांडलं तुम्ही?
खरं तर पैठणी व्यवसायात सगळ्यात छान गोष्ट ही आहे की पैठणी शब्द उच्चारला तर तोच एक ब्रँड नेम आहे.
होय.
म्हणजे जसं आपण म्हणतो नाम ही काफी आहे, तर तो एक प्लस पॉईंट आहे या व्यवसायाचा.
हम्म.
बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, का बदलता काळ, त्यानंतर वेगवेगळ्या व्यवसायातल्या अडचणी, अर्थशास्त्राचं नियोजन हे प्रत्येक व्यावसायिकाला प्रत्येक व्यवसायामध्ये करावंच लागतं.
हम्म.
बदलत्या काळाची सांगड घालताना तुम्ही ज्या ग्राहकांशी बोलता वर्षानुवर्ष, त्यातले बदल तुम्हाला सूक्ष्म नोटीस करता आले पाहिजेत.
हम्म.
बदललेल्या मागण्या, मग त्या रंगांच्या असोत, प्रॉडक्टच्या असोत, त्या जर समजल्या, अपग्रेड होत गेलात तुम्ही कायम, तर त्याच्यामध्ये काही अडचण येत नाही.
तुमची पैठणी ही फक्त देशातच नाही तर साता समुद्रापार सुद्धा गेलेली आहे. कसा संपर्क केला, कसा व्यवसाय साता समुद्रापार नेला आणि परदेशात ज्यावेळेला तुमची पैठणी पोहोचते काय प्रतिक्रिया येतात?
खरं तर गेल्या मला वाटतं दोन हजार अकरा बारापासून आपल्याकडे भारतात व्हॉट्सअप आलं. त्याच्या आधी एक तीन चार वर्ष मी काम करायला सुरुवात केली होती. भारता व्हॉट्सअप नसताना फोटो पाठवण्यात सहजता नव्हती.
हम्म.
पण मला हे समजत होतं की येवल्यामध्ये तुम्ही काम करताना तुमचा जर संपर्क होऊ शकला नाही बाहेरच्या जगाशी, तर हे उत्पादन आपण पोचवू शकत नाही, त्याचं मार्केटिंग करू शकत नाही.
होय.
तेव्हा मी अगदी ईमेलवर सुद्धा फोटो पाठवलेले आहेत ग्राहकांना.
क्या बात है.
नंतर जसं व्हॉट्सअप आलं, फेसबुक आलं, तसं या गोष्टी सोप्या होत गेल्या, त्या तुम्हाला नीट वापरता आल्या पाहिजेत.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन असताना विश्वास तुम्ही ग्राहकाचा ला राखला पाहिजे.
हम्म. हा डोलारा उभं करणं हे खरं तर खूप छोटं काम नाहीये, हे खूप मोठं काम आहे, वटवृक्षासारखं काम आहे. आणि जरी तंबू एक खांबी असला तरी सुद्धा त्याला आजूबाजूची मदत थोडीशी तरी घ्यावी लागते, जर त्याला तंबू बनवायचं असेल, वटवृक्ष बनवायचं असेल तरी सुद्धा.
हो, शंभर टक्के.
तुमचं कुटुंब हे त्या वटवृक्षासारखं असणार आहे. कुटुंबाचं योगदान या सगळ्यात कसं आहे?
प्रत्येक व्यवसायासाठी कुटुंबाचं योगदान हे प्रचंड असतं आणि जेव्हा एक महिला उभी राहते व्यावसायिक म्हणून, तेव्हा तिच्यासाठी हे दोन पट तीन पट असतं, कारण तिला दोन तीन चार स्तरांवर काम करावं लागतं.
होय.
अशा वेळी कुटुंबाची मदत ही अतिशय महत्त्वाची असते. माझ्या संपूर्ण कुटुंबांनी मला प्रचंड मदत केली.
हम्म. हम्म.
माझे स्वतःचे वडील विणकरांमध्ये काम करत असल्यामुळे त्यांचं मला अतिशय मार्गदर्शन लाभलं पावलोपावली.
हम्म.
त्या व्यतिरिक्त घरातल्या प्रत्येक मेंबरनी मला सपोर्ट केलं. आणि केवळ घर असं आपण म्हणू शकत नाही, एक विस्तारित कुटुंब असतं. येवले गाव हे माझ्या आजोबांच्या आधीच्या अनेक पिढ्यांपासून आहे. या गावाने मला सपोर्ट केला. येवले गावामध्ये खूप कमी महिला उद्योजक आहेत. जेव्हा मी सुरुवात केली तेव्हा मी एकटीच होते. मला वाटतं की जी ट्रेनिंग देणार शॉ दुकानही असणार अशी, परंतु अतिशय सपोर्ट सर्व स्तरात मला मिळाला आणि त्याच्यासाठी मी अतिशय कृतज्ञ आहे.
हम्म. क्या बात है. पैठणीमध्ये अनेक प्रकार आता ऐकायला मिळतात. जसं तुम्ही सांगितलं की पूर्वी काळी अजिंठा वेरूळ लेणीमधली चित्र त्यावर असायची, पानं फुलं पक्षी असायचे, त्यानंतर राजे महाराजांना जशा मुद्रा त्यावर पाहिजेत तशा मुद्रा असायच्या. आता ते मुनिया पैठणी, कडियल पैठणी, डॉलर पैठणी असे वेगवेगळे प्रकार ऐकायला मिळतात. ह्या बदलत्या रूपाबद्दल कसं सांगाल? आणखीन काही प्रकार आहेत का असे?
प्रकार भरपूर आहेत आणि अजूनही सतत वेगवेगळे तयार होतील, कारण शेवटी फॅशन इंडस्ट्री आहे ही आणि प्रत्येकाला नवीन काहीतरी हवं असतं.
हम्म. हम्म.
महिला वर्गाला आधी नेसलेली साडी तशीच सेम परत घ्यायची नसते आणि ते खूप स्वाभाविक आहे.
होय.
आणि याच गोष्टी ह्या व्यवसायाला आणि ह्या कलेला उभारी देतात.
हम्म.
सातत्याने नवीन डिझाईन्स शोधणं, जुन्या डिझाईन्समधून नव्या लोकांना त्या आवडतील अशा प्रकारे त्या मॉडिफाय करणं, तसे रंग वापरणं. आता पूर्वी कॉटन पैठणी नव्हती, नवीन पिढीला रेशमाची झगमग खूप आवडत नाही, तिला सटल लुक हवा असतो, तर आता कॉटन पैठणी आली आहे, ती लोकप्रिय झाली आहे.
हम्म.
तर अशा अनेक बदल पैठणीत होत राहत आहेत आणि ते संपन्न करत राहत आहेत पैठणीला.
हो.
आणि पैठणी म्हणजे काय, शेवटी तान्या बाण्यात विणलं गेलेलं चित्र आहे. जसं चित्राचे अगणित प्रकार असू शकतात तसे पैठणीचे पण अगणित प्रकार आहेत.
हम्म. हम्म. पैठणी ही आपली संस्कृती आहे आणि आपल्या हृदयाजवळ असलेली ती एक कला आहे. सरकारने यामध्ये काय वेगळं योगदान द्यावं असं वाटतं?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ही जी कला आहे हिचं डॉक्युमेंटेशन झालं पाहिजे, की विणली कशी जाते त्याची रीतसर पुस्तकं असली पाहिजेत.
हम्म. हम्म.
खरं तर भारतामध्ये एखादं असं विद्यापीठ असलं पाहिजे जिथे पैठणीसारख्या पुरातन कलांसंबंधित सगळ्या गोष्टी, अभ्यास, त्याचा सगळा डेटा हा जतन केला जाईल, नव्या पिढीपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवला जाईल.
हम्म.
आणि यातूनच त्या कलेपासून आपल्या देशामध्ये आपण निर्यात करू शकलो आणि आपल्याकडे आपली इकॉनॉमी स्ट्रॉंग झाली, कारण हे युनिक आहे, बाहेर कुठे नाही आहे.
हो, खरंय.
तर हे आपण अशा प्रकारे वापरलं पाहिजे, आपल्या ज्ञानाचा आपण तो ठेवा जपला पाहिजे आणि हे सरकारी स्तरावर शक्य आहे.
क्या बात है. म्हणजे पैठणीचा नखरा जर जपायचा असेल तर सर्व स्तरातून प्रयत्न झाले पाहिजेत. अस्मिता ताईंसारखी एक दुर्गा आहे जिने पैठणीचा वारसा जपलेला आहे. अनेक हात पुढे यायला पाहिजे तर आपलं हे तलम रेशीम, त्याची संस्कृती, त्याची वीण ही अशीच कायम राहील. अस्मिताताई, खूप खूप धन्यवाद, तुमचे आभार. तुम्ही इतक्या छान गप्पा आमच्याशी मारल्या आणि इतकं सुंदर कला, महाराष्ट्राचा हा वारसा तुम्ही जपताय त्याबद्दल.
Thank you. धन्यवाद.
तर सन्मान नवदुर्गांचा या भागामध्ये इथेच थांबतोय. उद्या पुन्हा एकदा भेटणार आहोत एका नव्या दुर्गेला. पाहत रहा Pudhari News.
सन्मान नवदुर्गांचा असोसिएट श्री दीपक साडीज, एक छत्र अनेक.